हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे komal vlogs. आणि इथं आम्ही कैरी घेतली, म्हणजे आमच्या इथं जे विकायला येतात आंबे त्यांच्याकडून आम्ही कैरी घेतली आहे. तर आम्हाला ह्या कैरीचं लोणचं बनवायचं आहे. तर आम्ही सात आठ किलो तरी ही कैरी होती, तर आम्ही पाच किलोचं लोणचं घातलं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं आम्ही कैरी घेतली आहे आणि आम्ही याचं लोणचं करणार आहे. तर तुम्ही लोणचं कसं करतात हे पूर्ण पाहू शकता. इथं माझा मुलगा हे आंबे धुवून घेतोय, कारण आंबे धुतल्याशिवाय त्यांना कापून उन्हामध्ये वाळवायला जमणार नाही, म्हणून पहिले धुवून घेतले आणि नंतर पुसून पण घेतले, म्हणजे काही पाणी वगैरे राहणार नाही असं म्हणून पुसून घेतले. तर मी थोडीफार कामं मुलांकडून सुद्धा करून घेते, कारण त्यांना पण सवय लागली पाहिजे काही कामं करायची.
कापून कापून सुकायला टाकायचे. चार तुकडे करायचे एका आंब्याचे.
तर आता इथं आम्ही कापत आहे, म्हणजे हे आंबे सगळे लोणचेच्या फोडी करत आहे. म्हणजे तुम्ही पाहू शकता हे माझे मे माझा नवरा आहे जो ते आंबे कापतो आणि मी त्याच्यातल्या आतमध्ये जे कोळी असते ती मी इथं बाजूला करत आहे. तर आम्ही दोघांनी मिळून इथं लोणचं घालायचं काम करत आहे, पण सगळं लोणचं घालायचं काम माझा नवरा करतो, मी फक्त मदत करते, कारण मला लोणचं घालता येत नाही. तर माझ्या नवऱ्याने घातलेलं हे लोणचं आहे. तर आम्ही इथं सात आठ किलो आंबे होते, पण आम्ही पाच किलोचंच लोणचं घातलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं इथं आमचं कैरे फोडायचं क फोडायचं काम चालू होतं आणि आता एवढं झालं तर हे एवढं पाच किलो आहे. तर आम्ही पहिले त्याच्यामध्ये मीठ घातलं, तर मीठ घालून चांगलं मिक्स करायचं आणि मग एका कपड्यामध्ये ते बांधून ठेवायचं. त्या कैऱ्या ज्या आपण फोडल्यात त्या बांधून ठेवायच्या, त्याच्यामधून सगळं पाणी पडतं, म्हणजे मीठ लावलेलं जे असतं ना ते पाणी सगळं पडून जातं. आणि नंतर त्या सुकायला ठेवलं इथं, कारण सुकल्या तरच आपलं लोणचं बनतं. तर इथं उन्हामध्ये ठेवल्या होत्या तर असं झालं होतं. तर तुम्ही पण जर तुम्हाला लोणचं करायचं असेल तर तुम्ही पण अशी प्रोसेस करू शकता, कारण नंतर लोणचं खूप स्वादिष्ट होतं. तर आमचं हे कैरी सुकून झाली आहे, तर आम्ही पुन्हा हे कैरी आतमध्ये घेऊन आलो. तर आम्ही लोणचंमध्ये घातले होते ते मेथीचे दाणे, हल मेथीचे दाणे म्हणजे त्यांनीसुद्धा छान होती. आणि आम्ही टाकलं होतं बडीशेप, बडीशेप, मेथीचे दाणे आणि अजून एक टाकलं होतं कांद्याचं बी. तर एवढं सगळं टाकून हळदी हे मिक्स केलं होतं. तर तुम्ही पाहू शकता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं असतं, कारण या जो मसाला टाकतो ना त्याच्यातच खरं मजा असते. आणि हा जो म आम खार असतो ना, लोणचं खार, ते सुद्धा आम्ही टाकलं होतं. तर तुम्ही पाहू शकता ते लोणचं खायला काही स्वाद येतो, बाकी काही होत नाही, चांगलं स्वाद येतो. आणि मीठ थोडंफार इथं परत आम्ही मीठ पण टाकलं आणि मिरची पावडर. तर याच्यामध्ये काय काय पडतं हे तुम्ही नीट लक्ष देऊन पहा आणि असंच बनवायचं बनवायचा प्रयत्न करत असाल तर करा, कारण खूप छान लागतं. आणि हे आहे कांद्याचं बी, कारण याने तर खूप स्वाद येतो भारी आणि हे चवीला पण छान लागतं. तर जेव्हा ह्याच्यामध्ये तेल टाकलं आहे म्हणजे तेलामध्ये थोडंसं असं फ्राय केलं आणि नंतर याच्यामध्ये सोडून दिलं. नंतर आम्ही एका बरणीमध्ये भरलं आणि ती बरणी उन्हात ठेवली आणि लास्टला दोन तीन दिवस झाल्यावर ते लोणचं पाहिलं आम्ही कसं दिसते. तर तुम्ही पाहू शकता हे लोणचं कसं दिसतंय. तर मी तुम्हाला काढून दाखवते, खूप स्वाद आणि छान. तर अशी ह्या लोणच्याची रेसिपी होती. जर तुम्हाला आवडली तर नक्की पहा आणि करा. तर हे लोणचं लास्टला असं दिसतंय आणि हे खायला खूप छान आणि खूप स्वादिष्ट आहे, कारण घरगुती लोणचं आपल्याला वर्ष भर तरी टिकतं हे आणि आम्हाला पण आम्ही वर्षभरापर्यंत.